buldhana जिल्ह्यातील मलकापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या व्यवहारावर रिझर्व्ह बँकेनं बंधनं आणली आहे. रिझर्व्ह बँकेनं घेतलेल्या या निर्णयाविरुद्ध सक्षम प्राधिकरणाकडे बँकेच्या वतीनं अपील दाखल करण्यात आलं असून त्यावर नजीकच्या काळात निर्णय अपेक्षित आहे.
जवळपास सहकार कायद्यातील कलम एकशे एक प्रमाणे जवळपास आम्ही पाचशे एकवीस थकीत खातेदारांवरती कारवाई केली आणि सरफेसी ॲक्टमध्ये आम्ही एकशे पंच्याण्णव खातेदारांवरती कारवाई केली आणि सर्व स्तरावर रिकव्हरीचा प्रयास आम्ही केल्यामुळे बँकेची रिकव्हरी फार मोठ्या प्रमाणात होऊ शकली. आम्हाला आज बँकेला सर्व ठेवीदारांचे जे पैसे देणे आहे ते आहे सातशे त्र्याहत्तर पॉईंट पन सहाशे त्र्याहत्तर पॉईंट पन्नास कोटी आणि आमच्याकडे आज जी जमा लिक्विडिटी आहे ती आहे सातशे दोन पॉईंट पन्नास कोटी. म्हणजे सरप्लस आमच्याकडे आजही पैसे आहे. जर सर्व ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत करायच्या असल्या तर आम्ही देऊ शकतो. यामध्ये D I C G C insurance कंपनीने यापूर्वी जेव्हा प्रतिबंध घातले त्यावेळेस चारशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये हे त्यांनी बिलो फाईव्ह लॅक्स ज्यांचे डिपॉझिट्स आहेत त्यांना परत केली होती. ते जवळपास सत्त्याण्णव टक्के ठेवीदार होते ज्यांना रिझर्व्ह बँकेच्या D I C G C he subsidiary branch आहे, त्यांनी इन्शुरन्स कंपनीने पैसे परत केलेले आहे. आता उर्वरित ठेवीदारांचे पैसे देण्याकरता सुद्धा पूर्ण पैसे आमच्याकडे आहे आणि रिकव्हरी रोज सुरू आहे. आम्ही येईपर्यंत अजून दोन कोटी रुपयाची वाढ आमच्या रिकव्हरीमध्ये आज झालेली आहे. इथे दिलेला फिगर आणि आजचा फिगर हा दोन कोटीचा फरक म्हणजे जवळपास सातशे चार कोटी पन्नास लाख रुपये आमच्याकडे आहे. रिकव्हरी दिवसेंदिवस होत आहे. एकंदरीत या सिच्युएशनमध्ये जर बँकेचे बँकेने सर्व ठेवीदारांचे पैसे परत केले आणि डी I C G सीचे जरी पैसे परत केले तर आमच्याकडे सातशे तीन कोटी रुपये हे बँकेकडे आजही सरप्लस आहेत.